नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी छाया भगत, सूर्योदय वृद्धाश्रम. आज सकाळी सकाळी चालली आहे मी चालायला. पायावर सूज येते माझ्या, त्याच्यामुळं डॉक्टरांनी सांगितलं की सकाळी वेळात वेळ काढा आणि चालायला जा रोज. तर मी चालली आहे चालायला. माझ्यासोबत आमची राधा पण चालली आहे आज सकाळीच. हे बघा कशी मी तरातरा चालतीये, कारण गेल्या सकट व्यायाम पण व्हायला पाहिजे ना, त्याच्यामुळे. सूर्यनारायणाचे दर्शन झाले बाबा. उन्हाळा आहे ना, त्याच्यामुळे लवकर. हे वडाचं मोठं झाड धायरीमध्ये आमच्या धारेश्वर मंदिराच्या जवळ. आम्ही आलोय दशक्रिया घाटावर चालायला. इथे छान ट्रॅक आहे. हे आमच्या जवळपासच्या एरियामध्ये एवढाच एक ठिकाण आहे की इथे चालायला येऊ शकतो. छान झाडं आहेत इथं आणि झाडांना हे बघा महिला दिसतायत तुम्हाला सगळ्या, काही जणी व्यायाम करतायत. इथं हास्य क्लब आहे महिलांचा. हा ट्रॅक आजकाल जागाच नाही राहिल्यात चालायला. हा ट्रॅक तरी आहे आणि छान आहे ट्रॅक. इथं मोठी मूर्ती आहे महादेवाची आणि ही चालली आहे बघा ट्रॅक वरून मी भरभर चालतीये. भरभर चालल्याशिवाय काही व्यायाम होणार नाही, म्हणून ही आमची राधा. ते दोन दोन लोकांची स्पर्धा कशी असते चालण्याची. ही छोटी छोटी उपकरणं आहेत जी व्यायामाची आहेत, परंतु इथं पुरुषच व्यायाम करतात. इथं काही महिलांना संधी नाही बघा कुठं व्यायाम करायला, कारण एकतर खूप कमी उपकरणं आहेत आणि त्याच्यात ती खालच्या बाजूला आहेत. हा ट्रॅक छान आहे, ट्रॅक पण छानच आहे. हे कोणी बसलेत व्यायाम करतायत, कोणी व्यायाम करून बसलेत, कोणी बैठे व्यायाम करतायत. ही जी झाडं आहेत ह्यांना बघा छान ओटे बनवलेत. ह्या महिलांचा हास्य क्लब चालू आहे. पुन्हा 3-4 चक्रा मारते मी ट्रॅकवर, एका पाठोपाठ एक. हे धारेश्वर मंदिर आहे आणि त्या मंदिराची कमान आहे अगदी समोरासमोर. हे पाण्याचे रांजण ठेवले तिथे दशक्रिया घाटाच्या बाहेर. हे दशक्रिया घाट आहे त्याच्यामुळे हे बघा सकाळी असून सुद्धा कावळे आहेत एवढे. पुन्हा परतीचा प्रवास चालू झाला व्यायाम करून येण्याचा. आणि एकदम सामसूम आहे रस्त्याला, कोणीच दिसत नाही, गाडी नाही, माणसं नाही. सकाळी सकाळी सगळं शांत आहे. आम्ही पोचलो आमच्या पार्किंगमध्ये घामाघूम होऊन.
काकांना सांगितलं नव्हतं, आमचे काका आवाज दिला की ते चाललेत. म्हणतात, काका म्हणतायत, बापरे मॅडम, ताई कधी गेला होता तुम्ही एवढ्या लवकर? हे आमचे स्वामी समर्थ महाराज. सगळे जे आजी आजोबा उठलेत ना त्यांच्यासाठी चहा करणं, आता चहा केला पाहिजे. आलं की चहा ठेवलाय. काही जण झोपतात थोडं उशिरापर्यंत, म्हातारी माणसं आहेत, रात्री कधी कधी झोप लागत नाही, काही दुखतं खुपतं, आणि काही सकाळी लवकर उठतात ज्यांना व्यायाम करायचा आहे किंवा सवय आहे, झोप येत नाही, असे काही आहेत ते लवकर उठतात. जे लवकर उठले त्यांच्यासाठी मस्त वाफाळलेला गरमागरम चहा. एका पाठोपाठ एक असे सगळे कप भरणं चाललंय. पण ह्यांना आहे ना कपात, हा ती सांगतीये की चहा त्या कपात कमी आहे, तो पण भरा आणखीन. माझ्या लक्षात नाही आलं ना. चाललीये मी चहा द्यायला आजोबांना, आजीला. सकाळी सकाळी सगळ्यांना गुड मॉर्निंग म्हणणं, विचारपूस करणं, त्यांना पण बरं वाटतं ना. हे बघा, हे असं असतं, कुणाला बरं वाटत नाही, कुणाला काही होतं. आता हे आहे त्यांना, ह्या आजोबांना बरं नाहीये थोडंसं, त्याच्यामुळं त्यांनी सांगितलं की मला उठायला उशीर झालाय ताई, पण मला चहा प्यायचा आहे, ठेवा. हे आमच्या काकू, कपात चहा नाही आवडत ह्यांना, ह्यांना फुलपात्रात आवडतो. ते बघा त्यांनी कपातून ओतून घेतला. आणखीन दुसऱ्या आजीचा त्यांच्याकडेच दिलाय, दोघे मिळून पिणार आहेत. ह्या आणखीन एक आजी, ह्या आमच्या सोनार आजी, खूप गप्पा मारायला लागतात त्यांना. आता त्या रात्रभरात काय काय झालं ते सांगतायत मला. ताई हे झालं, ताई ते झालं, मग असं झालं, मग एवढं एवढं तेवढं तेवढं, थोडी झोप आली. ते बघा कसं गप्पा. आता सगळ्यांना चहा दिलाय. मी आणि आमच्याकडे पाहुणे आल्यात विद्याताई, आम्ही दोघी चहा प्यायला बसलोय आता. हा राधाचा चहा, तिला हाक मारत होते. आता चहा झाला, आता पोहे भिजवलेत, आता नाश्त्याची तयारी चालू झाली. राधाने तोपर्यंत कांदा चिरला, मिरची चिरली, कढीपत्ता स्वच्छ धुवून ठेवला. आता ह्याच्यामध्ये टाकलेत शेंगदाणे, तेल टाकलं, तेलात शेंगदाणे टाकले, छान तळले ना की छान लागतात.
पोहे सगळे गच्च झालेले असतात ना, ते मोकळे करून घेतले. आता चालू आहे. शेंगदाणे छान तळून झाले, ते बाहेर काढतेय. छान असे खरपूस लागतात, छान लागतात तळले की. जिरं मोहरी टाकतेय. मोहरी टाकली, जिरं पण थोडंसं टाकलं. मिरची, कढीपत्ता, कांदा हे टाकलं. आता छान हलवलं. राधाला म्हणलं मीठ नाहीये, तर ती म्हणती आहे, म्हणून तिला म्हटलं अगं नाहीये बाळा, हे बघ संपलंय. आता मीठ ओतते बरणीमध्ये, कारण एवढूशा मिठाने काही होणार नाही ना. आता हे मोकळे करून घेतले ना पोहे, त्याच्यामध्येच मी मीठ टाकणार आहे, म्हणजे छान त्याला लागतं, मिक्स होतं चांगलं. थोडीशी चवीला साखर पण टाकणार आहे, म्हणजे कसं छान चव लागते. तोपर्यंत साईडला कांदा परतणं चालू आहे. मिक्स करून घेते म्हणजे सगळीकडे लागतं. मीठ आणि साखर मिक्स केली. चालू आहे एकीकडे कांदा परतणं, छान परतला चाललाय. आता हळद टाकली. हे पोहे छान मोकळे केले, त्याच्यात मीठ साखर टाकली, त्याच्यामुळे बघा असे छान पडतायत. कढई एवढी मोठी की तिच्या पुढे ती परात अशी अगदी छोटीशी दिसती. नुसतंच पकडणी धरता येत नाही ना, कारण मोठी कढई आहे, त्याच्यामुळे मग नॅपकिनची घडी घातली मस्त आणि कढईचा कान पकडला आणि पोहे हलवते आता, म्हणजे हलत नाही जागेवरून कढई. सगळ्या पोहेंना छान हळद लागली, छान पिवळा रंग आलाय बघा.
आता काय करणार, आता वाफ येण्यासाठी परत झाकण ठेवते थोडी. झारामध्ये ठेवला की ते नीट वाफ येत नव्हती, वाफ झाली आली आता. थोडा वेळ परात ठेवली होती, वाफ आली आता छान. परत हलवून घेते पोहे. सगळं छान मीठ साखर हळद सगळं छान लागले. आता आमच्याकडे आमची विद्याताई आली आहे, 4 दिवस झाले, पण एकही दिवस कुठंच गेलो नाही आम्ही. आमच्या इथलीच कामं कामं चालू आहेत. म्हणून मग आमच्या इथे आंबेगावमध्ये स्वामीनारायण मंदिर आहे, जवळच आहे, तिथे आलोय मी, राधा, विद्याताई आणि विद्याताईचा मुलगा. आम्ही त्याला लाडाने चिक्या म्हणतो. ह्या बघा दोघी हाय हाय म्हणतायत. हा चिक्या, त्याला अजिबात व्हिडिओमध्ये यायचं नाही, फोटोमध्ये यायचं नाही, एका सेकंदासाठी सुद्धा शांत राहत नाही. आणि फोटोत तर कुठल्याच यायचं नाही त्याला, नाहीच व्हिडिओमध्ये नाही यायचं. खूप सुंदर मंदिर आहे, खूप मोठ्या जागेत आहे, म्हणजे अनेक एकरामध्ये मंदिर आहे आणि अनेक लोक येतात इथं. पुण्यात आल्यानंतर आवर्जून येण्यासारखं ठिकाण हे बघा. असं वाटतं की राजस्थानात गेलोय आपण. खूप सुंदर. आत्ता तरी उन्हाळा आहे त्याच्यामुळे फार कमी गर्दी आहे. संध्याकाळच्या वेळेला खूप गर्दी असते, 5:30 वाजल्यानंतर खूप गर्दी असते, 8-8:30 पर्यंत. खूप छान प्रशस्त मंदिर आहे, अप्रतिम मंदिर आहे. म्हणजे अगदी ही बघा छान चाफ्याची झाडं, इतकं सुंदर मंदिर, स्वच्छ परिसर, खूप मोठा परिसर आणि सर्व वयाची लोक. हा व्हिडिओ काढतीये राधा, आमची व्हिडिओ काढतीये आमची राधा, आमची विद्याताई आणि चिक्या. असे आम्ही आता इथं पोचलोय. छान खूप फोटो काढले, सगळं झालं, बघून झालं, नमस्कार करून झाला देवाला आणि आता आमचा परतीचा प्रवास सुरू झाला. खूप ऊन आहे, हे बघा डोळे कसे होत आहेत, अगदी बारीक बारीक होत आहेत, तोंड वाकडं होतंय उन्हामुळे. ते चालले तिकडे पाणी प्यायला आणि मी इकडे मंदिर दाखवते तुम्हाला, परिसर दाखवते. आले बाबा ही राधा, चिक्कू तो काही व्हिडिओकडे बघायला तयार नाही.
आमची विद्याताई. आता आम्ही चाललो परत, परतीचा प्रवास घराकडे म्हणजे सूर्योदयकडे. विद्याताई आणि राधा. हा आमचा चिक्कू. त्याला मी म्हणते अरे बसू दे रे मला. मग बसला. आता इकडून निघला आणि तिकडे चालला. आता माहितीये का, राधा रिक्षा चालवती आणि आम्ही बसलोय. हा सगळा परिसर, खूप लोक येतात, सकाळी येतात लवकर. आता थोडंसं 11:30 12 वाजले, त्याच्यामुळं गर्दी कमी दिसतेय तुम्हाला. हे रस्ते सगळे फुलून जातात माणसांनी. इथे छोटंसं कॅन्टीन आहे, म्हणजे खाण्यापिण्याची पण सोय आहे. आणि आता आम्ही चाललो. रस्ता उन्हाळा आहे, 11:30 वाजलेत साधारण, त्याच्यामुळे अजिबात गर्दी नाहीये रस्त्यात, इथं तरी नाहीये. आता पुढे गेल्यावर बघू काय. आता आम्ही पोचलो इथं रस्त्यात जवळपास, पण इथे सगळं ट्रॅफिक जाम आहे, खूप गर्दी आहे. आता ही गर्दी संपली की आम्ही जाणार घरी.